नमस्कार, मी राणिका स्लीवाल. आपण पाहताय तर Digital Ahilyanagar. अहिल्यानगरच्या राजकारणात कधी नव्हे ते इतकी मोठ्या प्रमाणात बिनविरोध निवडणूक झाल्याचं पाहायला मिळालंय. त्यामुळे महापालिका निवडणुकीचा पचका आणि नगरकरांना न पचणारी ही गोष्ट सध्या चर्चेचा विषय ठरलाय. नेमकं इतक्या मोठ्या प्रमाणात बिनविरोध उमेदवार निवडून येण्याचं कारण काय, या संदर्भात आता आपल्याबरोबर आहेत सामाजिक आणि युवा कार्यकर्ते नितीन बुतारे. सर, डिजिटल अहिल्यानगरमध्ये आपलं स्वागत. सध्या आपण पाहतोय की अहिल्यानगरच्या इतिहासात कधी नव्हे ते आज काल 2 आणि आज 3 असे 5 बिनविरोध उमेदवार निवडून आले. नेमकं काय सांगाल?
5 होण्यापेक्षा नगरमधले 68च्या 68 जरी उमेदवार बिनविरोध झाले असते तरी पण याच्यात काही नवल नव्हतं. कारण की जर पाहिलं तर ज्याला जनतेमध्ये जन्मत नसतं ते लोक असे बिनविरोध पद्धतीने निवडून येतात. आज मी ज्या ज्या प्रकारे माहिती घेतो की उमेदवाराच्या घरी रात्री 2-2 3-3 वाजूस तर जाऊन बसून त्या उमेदवारावर बोधरेशन आणून अशा प्रकारे माघारी घेणं लावणं म्हणजे कुठंतरी जनतेच्या मताचा अपमान आहे. जो मतदार आहे त्यांना तुम्ही विचारलं का? जनतेला मतदान करायचं आहे, जनतेला त्यांच्या विचारांचा नगरसेवक निवडून द्यायचा आहे की अशा पद्धतीने जर तुम्ही जर पाहिलं तर असे लोक जर निवडून आले तर हा जनतेच्या मनातले नगरसेवक नाही, हे कोणत्या तरी एका नेत्याच्या मनातले नगरसेवक आहेत. हे कुठंतरी या निवडणूक प्रक्रियेला, कुठंतरी या निवडणुकीला, या संविधानाला ही न पटणारी गोष्ट आहे. त्याच्यामुळे इतक्या मोठ्या प्रमाणात तुम्ही ज्या प्रकारे म्हणले 5 लोक नगरसेवक निवडून आले, तुम्हाला 5 काय 68 तुम्ही निवडून द्यायचे होते बिनविरोध. तुम्ही ॲडजस्ट करूनच हे उमेदवार दिलेत आणि ॲडजस्ट करूनच ही निवडणूक लढून राहिलेत. राष्ट्रवादी आणि भारतीय जनता पार्टीला कुठंतरी निवडणूकच घ्यायची नाही अशा प्रकारे लोकांच्या अंगावर लादायचेत व त्यांना कुठंतरी राज्य करायचं हे यातून दिसतंय.
काय वाटतं तुम्हाला, निवडणूक प्रक्रियेत बदल झाला पाहिजे का जेणेकरून अशा बिनविरोध निवडणुका झाल्याच नाही पाहिजे?
निवडणूक प्रक्रिया जर पाहिलं तर निवडणूक प्रक्रियेमध्ये जो कार्यक्रम असतो आचारसंहितेचा, अर्ज भरण्याची मुदत, अर्ज माघारी घेण्याची मुदत, छाननीची मुदत, चिन्ह वाटपाची मुदत, याच्यामध्ये कुठंतरी अर्ज माघारी घेण्याचा हा कार्यक्रमच काढून टाकला पाहिजे. म्हणजे जो कोणी उमेदवार येईल त्यांनी निवडणूकच लढवली पाहिजेत. मग याच्यामध्ये काही लोकांना पैसे लागतात, काही लोकांना आपण कुठंतरी निवडून आलं पाहिजेत, आपल्याला विरोध नाही पाहिजेत, असे कुठंतरी गुंड प्रवृत्तीचे लोक असतात. आज ज्या प्रकारे 5-5 लोकांचा बिनविरोध होत असेल तर याचा अर्थ नगर कुठंतरी सुरक्षित नाही, असुरक्षित नगर आहे. ज्या प्रकारे अनिलभैया_राठोड ज्या पद्धतीने बोलायचे का या नगर शहराला संरक्षणाची गरज आहे, ती याच्यातून दिसतं. आज जर अनिलभैया_राठोड असते तर मला 100% माहिती आहे एकही उमेदवार बिनविरोध झालेला दिसला नसता.
5 काय आता 4 होता होता पण राहिले, काय सांगा?
हो, मी तुम्हाला बोललो ना, 5 5 काय 4 काय हा प्रकार बाजूला, यांनी 68 सुद्धा नगरसेवक बिनविरोध करायची तयारी दाखवलेली होती. ज्या प्रकारे या भारतीय जनता पार्टी आणि महायुतीला जो माज आहे तो फक्त पैशाचा आणि त्यांच्या सत्तेतल्या पॉवरचा माज आहे आणि हा माज कुठंतरी जनतेला उतरायचा होता, त्याच्यातून ती भीती निर्माण झाली होती. त्यामुळे हे लोक बिनविरोध करायचं षडयंत्र या लोकांनी रचलेलं आहे. आता जरी बिनविरोध झाले, अजून थांबा काही दिवसांनी हे उमेदवारांना प्रचार सुद्धा करून द्यायचे नाहीत. आणि शिंदे गटामध्ये सुद्धा काही लोक आहेत का ते महायुतीला ॲडजस्ट आहेत, हे राष्ट्रवादी भाजपला, त्यांनी असे डमी उमेदवार दिले, त्याच्यामुळे काही लोक हे बिनविरोध झाले. म्हणजे कुठंतरी सत्तेचा माज या जनतेने मोडून काढला पाहिजेत, हे मला या ठिकाणी म्हणायचं.
शिंदे सेनेचा शेवटच्या टप्प्यात थोडासा गोंधळ झाल्याचं पाहायला मिळालं का?
अहो, ज्या लोकांना AB form कसे भरायचे त्या लोकांना जर तुम्ही पदाधिकारी करत असाल तर मग हे कुठंतरी एकनाथ शिंदेंनी पाहणं गरजेचं आहे. जर ज्या लोकांना AB फॉर्मच कळत नाही तिथं व्हाईटनर लावून तुम्ही लोकांना AB form देता. अहो, तो AB form कुठं ग्राह्य धरला जातो का? खाडाखोड करून कुठं ग्राह्य धरला जातो का? 5-5 4-4 फॉर्म आपल्या घरातल्या लोकांनाच आधीला तुम्ही वापरायचे आणि जे अधिकृत उमेदवार आहे त्यांना खाडाखोड करून उमेदवार द्यायचे. जे केडगावमध्ये झालं, अचानक पद्धतीने कोतकरांनी माघार घेतली, ते AB form खाडाखोड करून इतर उमेदवारांना दिले. त्याच्यामुळं जर तुम्ही पहिले जर AB form जर वाया घातले नसते तर आज त्या ठिकाणी शिंदे सेनेचे उमेदवार अधिकृतपणे उभे राहिले असते, हे महत्त्वाचे आहे. कुठंतरी सत्ताधाऱ्यांना सुद्धा काही लोक या शिंदे सेनेतले मिळालेले आहेत, हेच मी या ठिकाणी सांगतो.
महायुती होण्याच्या गोंधळात हा सगळा प्रकार झाला का?
नाही नाही, महायुती होणारच नव्हती, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. कारण की ज्या प्रकारे महायुतीचे काही लोक जे बोलत होते, शिंदे गटातलेच काही लोकांची तयारी नव्हती का महायुतीमध्ये जायचं, कारण की विखेंचा ज्या प्रकारे काही लोकांना विरोध होता, काही लोकांना जसा आमदारांचा विरोध होता, त्यामुळे महायुतीतले लोक कुठंतरी एकत्र जाणार नव्हते. महायुतीमध्ये शिंदे सेनेला खेळवत ठेवण्याचा प्रकार या भारतीय जनता पार्टी व राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी केलेला.
एवढा मोठा हा प्रकार पाहायला मिळतोय, काय वाटतं भविष्यात निवडणुका झाल्याच नाही पाहिजे आता तर?
ही शेवटची निवडणूक आहे, मी तुम्हाला त्याच दिवशी बोललो, ही देशातली मला तरी वाटतं या अहिल्यानगर महानगरपालिकेची शेवटची निवडणूक आहे. वन नेशन वन इलेक्शनच्या माध्यमातून फक्त देशाची एकच निवडणूक होणार, खालच्या कुठल्याही निवडणुका होणार नाही. जसं ज्या प्रकारे चीनमध्ये निवडणुका होतात त्याच प्रकारे या भारतामध्ये निवडणुका होणार. कुठेही नगरपालिका नाही, ग्रामपंचायत नाही, महानगरपालिका नाही, कुठेही माणूस विरोधाला हे ठेवणार नाहीत, त्यांचाच माणूस खाली प्रभारी म्हणून काम करणार. अशा पद्धतीची हुकुमशाही सरकार या देशामध्ये येऊ राहिलं, हे लोकांनी समजून घेणं गरजेचं आहे.
अशाच जर बिनविरोध निवडणुका होत गेल्या तर येणाऱ्या पिढीला निवडणूक म्हणजे काय आणि लोकशाही म्हणजे काय हे कळणारच नाही. काय सांगाल?
अशा जर निवडणुका होत गेल्या तर येणाऱ्या पिढीचं काय सांगतात. कालच माझ्या मुलांनी इंस्टाग्रामवरती बातमी वाचली आणि त्यांना मला विचारलं की पप्पा, हे बिनविरोध म्हणजे हा काय प्रकार असतो? मी त्याला सोप्या भाषेत सांगितलं, ज्या माणसाकडे पैसा असतो तो माणूस निवडून येतो, ही बिनविरोधची व्याख्या आहे. म्हणजे आज जर पाहिलं तर तुम्ही आज लहान मुलांना समजा ना, येणाऱ्या काळामध्ये संविधान वाचल की संविधान टिकल हे कुठंही म्हणजे आपण जे म्हणतो ना, हे कोणालाही सांगता येणार नाही हे संविधान वाचन का नाही. जर आज नवीन पिढीला, या येणाऱ्या पिढीला निवडणुका काय आहे हे सुद्धा माहिती होणार नाही. संविधानामध्ये निवडणुका घेतल्या जातात हे सुद्धा येणाऱ्या पिढी विसरून जाईल, येणाऱ्या पिढीला समजणारच नाही का या निवडणुका अशा पद्धतीने घेतात. त्यामुळे संविधानाला संपूर्णपणे धोका निर्माण होण्याची भीती या बिनविरोध पद्धतीतून आहे. त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगितलं की निवडणूक प्रक्रियेमधून अर्ज माघारी घेण्याचा जो कार्यक्रम आहे तोच हा काढला गेला पाहिजे, तरच संविधान टिकल्या जाईल, एवढंच मी या ठिकाणी सांगतो.
असं जर असेल तर लोकशाही मार्गाने आणि सर्वसामान्य व्यक्तीने निवडणुका लढवूच नाही का?
अहो, आज जर तुम्ही लोकशाहीचा विचार केला तर वैचारिक लोक, सुज्ञ लोक, हुशार लोक हे सत्ताधाऱ्यांनाच नको आहे. आज जर पाहिलं तर या सत्ताधाऱ्यांकडे असेल किंवा इतर पक्षांकडे असेल, तुम्ही इच्छुक उमेदवार पाहिले का? काहींचे बिंगोचे धंदे, काहींचे IPLचे सट्टा बाजाराचे धंदे, काहींचे मटक्याचे धंदे, काहींचे दारूचे धंदे, काहींचे अवैध दारूचे धंदे, काहींचे अवैध धंदे, जवळपास याची संख्या 70% आणि मी तुम्हाला खात्रीनिशी सांगतो की ही 70% लोक या अहिल्यानगर महानगरपालिकेच्या सभागृहामध्ये दिसणार. मग ते जर त्या सभागृहात गेले तर काय होणार? तर 100% या अहिल्यानगर शहराचं अवैध धंद्याचं एक माहेरघर होणार आहे. विकासाचं माहेरघर होणार नाही, अवैध धंद्यांचं माहेरघर होणार आहे. त्याच्यामुळे जनतेने कुठेतरी विचार केला पाहिजे का हे टुकारण गुंड लोक निवडून द्यायचे का सुज्ञ लोक निवडून द्यायचे? सुज्ञ लोक तर निवडून येणारच नाही, कारण की त्यांच्याकडे पैसाच नाही. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. त्याच्यामुळे कुठंतरी या लोकांना लात मारण्यासाठी जनतेने जागरूक होणं गरजेचं आहे.
काय वाटतं, नगरकरांनी अशा निवडणुकांवर बहिष्कार टाकला पाहिजे का?
बहिष्कार टाकला पाहिजेत का नाही पाहिजेत हा गोष्ट वेगळी. बहिष्कार टाकण्यापेक्षा एखाद्याला जागा दाखवून देणं, मतदान करून जागा दाखवून देणं हे महत्त्वाचं आहे. पैसे न घेता चांगला उमेदवार निवडून देणं हे जनतेने मतदारांनी ठरवलं गेलं पाहिजे.
अशा बिनविरोध निवडणुका झाल्या तर जनता मतदान करेल कसं?
मी तुम्हाला बोललो ना, बिनविरोध मी तर म्हणतो 5 नाही 68च व्हायला पाहिजे होते. म्हणजे जनतेने मतदान केलं नसतं, मग जनतेने रस्त्यावर आली असती जनता. आणि जनतेने ज्यावेळेस जनता रस्त्यावर येईल त्यावेळेस कुठंतरी निवडणुकीचा कार्यक्रम हा बदलला गेला असता आणि अर्ज माघारी घेण्याचे हा जो कार्यक्रम आहे तो निवडणूक प्रक्रियेतून बाजूला केला गेला असता.